संगमनेर नगरपालिका निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शहरातील मध्यभागी असलेल्या मेन रोड परिसरात प्रचाराचे पॅम्पलेट वाटण्याच्या क्षुल्लक कारणावरून दोन गटांमध्ये मोठा वाद होऊन मारहाणीचा प्रकार घडलाय. या प्रकरणी दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात कारवाईची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मेन रोड परिसरात काही प्रचारक आपल्या नेत्याचा प्रचार करत असताना विरोधकांनी त्यांना अडवले. पवार सायकल दुकानासमोर हा प्रकार घडला, जिथे प्रचारकांना बेदम मारहाण करण्यात आली असल्याची माहिती आणि काही व्हिडिओ समोर आलेत. तर ज्यांना मारहाण झाली त्यांनी देखील मारहाण झाल्याची माहिती माध्यमांना दिली आहे. या मारहाणीत जखमी झालेल्या प्रचारकांनी मारहाण करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या शशिकांत दायमा उर्फ लाला, अजित भारते, राहुल भोईर, अनिरुद्ध वालझाडे, आदित्य जोरवेकर यांनी प्रचारकांवर निवडणूक आयोगाकडून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. दुसरीकडे प्रचारादरम्यान कुठलीही शहानिशा न करता बेदम मारहाण करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर गुन्हा दाखल व्हावेत अशी देखील मागणी डॉक्टर साकीब बागवान, जावेद पठाण, रईस हबीब शेख, सोनू पुकार, गोपी जहागीरदार यांच्याकडून करण्यात आली आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस उपनिरीक्षक लोखंडे, पोलीस हवालदार हासे, police constable Vivek Jadhav, police constable Benke आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी जमावाला शांततेचं आवाहन करत घटनास्थळी झालेली गर्दी कमी केली आणि संबंधितांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी पोलीस ठाण्यात रवाना केले. सदर घटनेचा विचार करता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांकडून झालेल्या या प्रकाराची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन शहर पोलिसांनी दिलंय. पुढील तपास संगमनेर पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तर पोलीस प्रशासनाने दोन्ही गटांना आवाहन केलंय की प्रचारादरम्यान असा कोणताही अनुचित प्रकार घडू नये. अनुचित प्रकार घडल्यास योग्य ती कारवाई करण्याची प्रशासन अधिकारी आणि निवडणूक आयोग अधिकारी हे कार्यरत आहेत. त्यामुळे कोणीही मारहाण किंवा गावाचे वातावरण बिघडविण्याचे काम करू नये.
उसने गाली दिया है, पुरावा है, पुरावा वीडियो.
करने वाले जो करने का वो हम आपसे अधिकृत करेंगे हम क्या करने का.
हमारे रास्ते भी सुनाएगा. क्या क्या करने का कर बाबा.
लगा तुम्हारी को तुम पावर का मिसयूज कर रहे हैं. हाँ, सत्ता का
झूठ बोल रहे क्या कह रहे?
अरे
अरे भाई साहब, मार मारने क्या मला दाखल करो तुम.